संध्याकाळी भेटलो मग शेख अजरनासारखं झालं, निर्माण झालं असं वाटतं. कॉम्रेड पानसरे साहेबांच्या हत्येनंतर जी निष्क्रियता राज्य सरकारनं आरोपी पकडण्याच्या बाबतीमध्ये किंवा या हत्येची चौकशी करण्याबद्दल दाखवली, त्याच्या सं-, त्या संबंधी मोठा प्रक्षोभ राज्याच्या जनतेच्या मनामध्ये होता. शेवटी माननीय उच्च न्यायालयाने याच्यामध्ये हस्तक्षेप करत सरकारने नेमलेल्या एस I टीकडून ज्यावेळी स्टेटस रिपोर्ट मागवला, त्यानंतर मला वाटतं यंत्रणेवर दबाव निर्माण झाला आणि त्यातून सनातन संघटनेशी संस्थेशी संबंध असणाऱ्या आरोपीला अटक झाली. घटना घडली त्या दिवसापासूनच संशयाची सुई अशा प्रकारच्या संघटनेच्याकडं दाखवली जात होती, परंतु जाहीरपणे त्या संबंधी मला वाटतं त्यावेळी सुद्धा तपास यंत्रणेतल्या अधिकाऱ्यांना त्याची माहिती होती. एस I टीने केलेल्या या कारवाईबद्दल मी खरं तर एस I टीचे प्रमुख आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या पोलिसांचं मी त्यांना धन्यवाद देतो. आणि अपेक्षा एवढीच आहे की या तपासामध्ये जे जे आरोपी आहेत, त्या संघटनेशी संबंधित आहेत, यांना तात्काळ त्यामध्ये जे काही आणखीन आरोपी फरार आहेत त्यांना ताबडतोब अटक झाली पाहिजे. कलबुर्गी यांच्या हत्येच्या बाबतीत पाठीमागे एकाच संघटनेचा त्याच्यामध्ये संबंध आहे असं दिसतं. म्हणून राज्य सरकारनं आता, आणि मला आश्चर्याचं वाटलं की सरकार या विषयाबद्दल एक शब्द बोलत नाही, शासनाकडून कुठली प्रतिक्रिया नाही. म्हणून ह्या सनातन जी संस्था आहे याच्यावर आता सरकारनं कुठला विलंब न लावता तात्काळ बंदी घालावी अशा प्रकारची मागणी या निमित्तानं जी झालेली आहे. कालच मी माननीय मुख्यमंत्र्यांना व्यक्तिशः भेटून त्याबद्दल पत्र दिलेलं आहे, मागणी करणार की या संस्थेवर बंदी घालावी म्हणून. आणि त्या बाबतीमध्ये जी काही सरकारची जी भूमिका आहे की पहिल्यापासूनच शासनाची हास्यास्पद होतीच, परंतु मला वाटतं शासनाला खऱ्या अर्थानं जर जनतेतला संभ्रम दूर करायचा असेल तर ही मागणी जी केलेली आहे संघटनेवर बंदी घालण्याची, त्या संबंधी निर्णय त्यांनी लगेचच घ्यावा आणि राज्यातल्या जनतेमध्ये विश्वास निर्माण होईल या संबंधीचा एक संदेश देण्याची आवश्यकता आहे.